Birthday गर्ल फिस्कटली आमची. आलं नाही येणार. ये ना, ये ना प्लीज.
दादा, बाहेर घेऊन जा तिला.
हा, बर्थडे गर्ल साठी सगळा प्लॅन फिसकटवला.
बाहेर कुठलं तर काढा चला ते.
डेकोरेशनचं.
यांना घाबरत.
घाबरते ती.
घाबरते ती.
हा. हे नका ना फोडू.
जायचं नव्हतंच आपल्याला.
आज आम्ही चाललेलो आहोत बड्डेसाठी आणि कुंभारशिव येथे चाललेलो आहोत. तर आज आहे माझ्या भाचीचा बड्डे, तर आम्ही सगळे निघालेलो आहोत बड्डेसाठी.
चला बर्थडेला.
भाचीच्या बड्डेला आपण घेतलेला आहे केक. सुमितच्या आवडीचा केक सुमितने चॉईस केलाय प्रिशासाठी.
त्याच्याने कापायला लागते.
बड्डे गर्लला ताप आलाय.
नाही, व्हायरल आहे तो.
बाबू, तुला ताप आला?
नाही.
नाही ना, कसा लगेच तुला ताप आला? होय, हे येलो.
कारण का मी स्ट्रॉंग आहे. काय आहे?
Strong girl.
Strong girl आहे मी.
कशी आहेस?
हा.
स्ट्रँगल आहेस तू.
स्ट्रॉंग आहे.
बड्डेची तयारी चालू केली ना ग प्रिशू? प्रिशू, मी तुझी कोण?
आतू.
ये इकडे. ये माझ्या ये.
नाही सांगत.
मामा करत होते.
काय ग?
हे दाखवतोय बघ, काय दाखवतोय तुला.
कसा काय करायचा?
होय, मामा करत होते.
ये.
डेकोरेशन
जोरदार तयारी चालू.
नको नको नको.
मग आणि किती जा.
रानू, त्या व्यवस्थित कर ना.
हे व्हाईट वाली दुसरी नाही आहेत?
एवढीच आहेत ना होते तेवढे मी आणले.
भारी ग ही फुलं ना.
माझे मामा इथं इथं गाडी.
अरे, मग डेकोरेशन करते मी.
इथं इथं मामा मांडी बसून टीव्ही बघायची ना का?
करायचे का?
जास्त नाही, थोडीशी.
ए
हा, मग ते बघायचं.
याच्यावर फक्त जरासं.
काय?
जास्त नको, तिथं फेकून द्यायला लागतील.
To you, happy birthday to you Prisha.
डाबा मी नेलेली झाल्या, मग त्याच्यापेक्षा ही पिवळी फुलं लय भारी आहे.
Prishu, happy birthday to you.
TV बघते.
काय बघायचं आहे? बर्थडे गर्ल फिसकटली आमची. बाबू, बर्थडे गर्ल फिसकटलाय आमचा.
नाही,
बाबू, काय झालं रे?
गालबिल तिथं चारच आहेत.
तुला केक नाही कापायचा का रे पण?
नाही एवढं. मी नाही घ्यायला घाबरली.
या बंगालचा आहे तुला.
यांनाच घाबरले ती.
ते फुगे काढायचे ते.
सगळे लावून ठेवलं ना
ए प्रिशा,
तुझ्या प्रिशू,
कधीपासून.
फुगे काढायचे हे काढून टाकायचे, फेकायचे ते काढायचे.
तुझा बर्थडे आहे ना? ना दिशा नाही तुला टीव्ही दिशा.
केवढं छान आहे बघ, आरू दीदीला पण लावली.
बर्थडे गर्ल आमची तयारी नाही करी. नाही का आरू?
ती बघ, आरू दीदीला पावडर लावली.
अरे आरूला पावडर लावा.
फुगे लगेच आपण काढून टाकू हा.
तयारी नाही करत.
ए, बाबूचे कपडे भारी आहेत रे.
मस्त रे, दाखव ना आम्हाला कसा ड्रेस आहे तुझा.
मला देते तू, मला देते.
काय तुला आवडत नाही? मग काय आवडते तुला?
तूच आणला ना?
तूच आणलास ना केक? हा हा बा, दादूने पण केक आणलाय. आम्ही खाणार केक.
इथे बस ना, इथे बघ.
कपडा घाल तू.
बर्थडे कधी आवाज.
ते आवाज फुगा बघून आवाज.
तुला बाबू दादूने आणला केक.
आता तूच बोलली ना एक कॅडबरी पाहिजे.
हे तुझ्या चॉईसचा नको, मग तो आरूला दीदीला देतो हा आपण. सगळी रेडी बर्थडे गर्ल साठी.
पिंक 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 बायडी मावशी.
बर्थडे गर्लची तयारीने केक कापायची.
येणार.
ये ना, ये ना प्लीज.
मी पाय इथेच आहे, मी
हा
ये बोलतो चॉकलेट केक वाट बघतो ना.
इथेच आहे. मी इथेच आहे, इथेच आहे मी.
हा आता बर्थडे
ए आरू दीदी ना, तू चालते.
बर्थडे गर्ल फिसकटले.
आरू दीदी तू चाले.
ये आरू दीदी,
आरू दीदी जा. आरू दीदी आणि
आरू दीदी आणि प्रिशा दोघी जणी चालत येणार.
आरू दीदी आणि पिशा चालत ना या.
मी बाजूलाच उभा आहे, बाजूलाच उभा आहे.
पाय पण नाही टाकून
ए ते बलून टाकू प्रिशू, मग चालत येणार तू?
ये ना, घे, घे.
हा मग या.
हा मग आता बरोबर टाकतो.
काय नाही फुटेल.
हे बाय.
थांबा दादा, बाहेर घेऊन जा तिला.
हा बाय.
हा, बर्थडे गर्ल साठी
बाहेर कुठलं तर
यांनाच घाबरते जरा.
सगळा प्लॅन फिसकटवला.
काढा चला ते
ते पण काना हात गेले.
डेकोरेशनच घाबरते ती.
यांना घाबरते.
घाबरते ती.
बाय तिकडे दरवाजा लाव.
मग तेव्हा खूप घाबरते.
हे असं असतंय तर कशी घाबरणार नाही का?
द्या इकडे ते. ऐ, इथं लावा.
हे नका ना फोडू.
दे ना, वर बसतात ना ते.
हा.
फोड का?
कोणीच नाही का ते एखादं एक दुसरा फुटतंय ना.
बस बरोबर.
अरे या, असं काढा.
करायचं नव्हतंच आपल्याला पण ते.
अजून वर्ष आवाज वाचा.
वरून इथं केक कापता कापता उफलला तर डोक्याला ताप माझा.
हा.
आपणच घाबरताव.
दे रे इकडे.
प्लॅन सगळा चौपट झाला. झाला आपला डेकोरेशन नील एकदम.
घाबरतोय. हे पण लाव.
अरे वा.
हा, ए थांबा रे, थांबा.
ए थांबा रे आता. आता बलून काढून टाकले.
हा?
काढले सगळे.
ए दादा, ते दीदीचे डोळे घे, दीदीचे डोळे घे. हा, ये, ये, ये.
ए, आरू दीदी हात पकड.
व्हेरी गुड. चला.
बोलू नका, बोलू नका.
वा रे वा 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 वा.
ये
ये good girl,
जा आता तिकडे जा, बसा जा.
याला घाबरत होती ती, तुम्हाला माहित आहे ना.
good girl, good girl. मा आवाज जाते जरा बलून बाबा.
असा.
नाही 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 नाही, काय नाही, काय नाही.
आरू, हा, बसा बसा बसा. मस्त मस्त.
राहू दे ना यार.
फुग्याला.
घाबरली होती का?
मारू दीदीला लावू.
आता काय पटकन
ए प्रिन्सेस प्रिशा, प्रिन्सेस नाही आहे तू.
ए प्रिशाला, ए प्रिशा प्रिन्सेस, आता बघ कशी दिसते प्रिन्सेस.
ए प्रिशा प्रिन्सेस.
वा वा वा, एक नंबर.
बाबा
ए भारी दिसते, भारी. एक नंबर. ए भारी दिसते, भारी. लाव का लाव.
लाव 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 लाव.
एक वा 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 वा, एक नंबर.
वाव.
हा.
ए एकदम भारी रे प्रिशा राणी.
मस्त
ए मस्त रे, क्वीन दिसायला लागली.
ए ए मी फोटो काढते प्रिशू.
चल.
अरे वा वा वा,
मस्त रे. ती घाबरलेली.
अरे
चांगली फुगून जात.
घे घे, हा, हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे.
मम्मी पप्पा.
फिशो. हा, हॅपी बर्थडे.
अरे बर्थडे गिफ्ट.
तोंडात नाही घालायचा.
ये बघ किडा आला, किडा.
प्रिशा, आई अप्पा कोणाची?
ये बघ किडा आला.
आई अप्पा कोणाची?
ये बघ आला आला.
हा बस, आता तू पण आता ना.
हॅपी.
जेम तेम बर्थडे गर्ल बर्थडे
हे काढू का?
टोपी काढून टाका ना ते.
करून दिलाय.
हा, नको काढू.
पिस्कटले.
दे काढतो, दे टोपी काढतो.
हा, नको काढू.
नाही घालायची.
ए इकडे बघ बाबू, इकडे बघ. सांग माझ्या बर्थडे केला तोऱ्यातच आहे आज.
नाही पडणार.
नको आला.
पडू दे.
काढली तू? काढली का बेटा?
थांब जरा आरोही बा पाठीमागे.
नाही पडणार रे.
पडेल.
घाला घाला बरं घाला.
थांब, त्या मी घालून देतो. असं का? हे बघ, असं यायचं.
घातला आता बरोबर बघ इकडे.
इकडून पाठीमागे.
डेंजर बोलते हो ती. हा.
ए ते कोण दिसतंय?
सॉरी.
ए ए या बुबू बघ.
चला केक आणा पटापट, चला रे.
ए चला रे, ज्याचं त्यांनी उचलला.
ए केक पाहिजे का नको तुम्हाला?